घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
बहुप्रतीक्षित असणारी माझगाव टू विजयदुर्ग ही रोरो बोट सेवा आता एक सप्टेंबरपासून सुरू होत आहे. ही रोरो बोट सेवा दक्षिण आशियातील सर्वात जलद रोरो सेवा असणार असून त्यामुळे कोकणच्या विकासाला चालना मिळणार आहे. या जलवाहतुकीसाठी आवश्यक सर्व एकशे सत्तेचाळीस परवानग्या प्राप्त झाल्याची माहिती मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून मुंबई ते कोकण समुद्रामार्गे प्रवास करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या रोरो सेवेमुळे कोकणवासियांना आणि पर्यटकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे यावेळी मंत्री नितेश राणे यांनी सांगितले. हवामानाच्या बदलामुळे मच्छीमारांनाही समुद्रात जाण्यासाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला असल्याने हवामान सुरळीत होताच प्रत्यक्ष प्रवाशांसाठी ही रोरो बोट सेवा एक सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. मंत्री नितेश राणे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह आणि संबंधित अधिकाऱ्यांसह या बोटीच्या अंतर्गत रचनेची पाहणी केली. या बोटीमुळे भाऊचा धक्का ते जयगड तीन तास तर भाऊचा धक्का ते विजयदुर्ग हे अंतर पाच तासात साध्य करता येणार आहे. येथे जेट्टीची सुविधा असून जेट्टीवरून शहरात जाण्यासाठी बसेसची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. पंचवीस नॉट स्पीडची ही एम टू एम नावाची रोरो बोट सेवा असणार आहे, जी दक्षिण आशियातील सर्वात वेगवान बोट आहे. यामध्ये इकॉनॉमी वर्गात पाचशे बावन्न आसनांची व्यवस्था, प्रीमियम इकॉनॉमीमध्ये चव्वेचाळीस, बिझनेसमध्ये अठ्ठेचाळीस तर फर्स्ट क्लासमध्ये बारा प्रवाशांची क्षमता असणार आहे. तर पन्नास चारचाकी, तीस दुचाकी क्षमता असलेली ही रोरो आहे. यासाठी कोकणवासियांना इकॉनॉमी क्लाससाठी दोन हजार पाचशे रुपये दर आकारला जाणार आहे. तर प्रीमियम इकॉनॉमीसाठी प्रवाशांसाठी चार हजार रुपये, बिझनेस क्लाससाठी सात हजार पाचशे रुपये, फर्स्ट क्लाससाठी नऊ हजार रुपये दर आकारला जाणार आहे. तसेच चार चाकीसाठी सहा हजार, दुचाकीसाठी एक हजार, सायकलसाठी सहाशे, मिनी बससाठी तेरा हजार आणि बसच्या आसन क्षमतेप्रमाणे दर वाढत जाणार आहे. भविष्यात श्रीवर्धन, मांडवा असे विविध थांबे असणार आहेत, तर त्यासाठी जेट्टीही तयार करण्यात येणार असल्याची माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.